नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो.
शेव संपले फक्त तेवढा आहे आता.
हे स्लीव्ज आहे, ही आता मी कटिंग केलेली आहे ब्लाऊजची, स्लीव्हची, ती डिझाईन बनवणार आहे. ती आता कट करून घेऊ. हे शिवून घेतले मधला भाग, आता तो कट करून घेते आणि मग स्टिच करू. ही कट करून घेतली, मध्ये इथे पानाचा आकार देऊन तोही कट केला. आता ती पलटून घेऊ. बघा, ही मी आता बाही पलटून घेतली, अस्तर मागे उलटून घेतलं आणि बाही सरळ करून घेतली. आता इथे याला दाब टीप देऊ, एक दाब टीप देऊन घेऊ, दाब टीप देऊन घेऊ म्हणजे मग हा कपडा व्यवस्थित सेट होईल. आणि नंतर मग आपण त्याला मध्ये डिझाईन वेगळी करू. ही बघा, याला दाब टीप मारून घेऊ. हे अशी वरून याला दाब टीप मारून घेतली. आता हे अस्तर आहे ते सगळीकडं जोडून घेऊ आपण. अस्तर पूर्ण आपण जोडून घेऊ आणि हे स्लीव्हजला डिझाईन करू. स्लीव्हज आपण छानपैकी त्याला मध्ये डिझाईन करून घेऊ.
ही अशी व्यवस्थित जोडून घ्यायची आणि मग तिला दापटीप मारून घ्यायची. त्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या स्लीव्हजला फिनिशिंग येते. ही जोडून घेतली आपण स्लीव्ज. आता ह्याला मध्ये डिझाईन करण्यासाठी दुसरा कपडा घेऊ. तीन बाय तीन इंचाचा दोन त्रिकोण काढून घेऊ. तीन बाय तीन इंचाचे दोन तुकडे घेऊ. याला आपण फोल्ड करून घडी घालून घेऊ आणि असा त्रिकोणी आकार करून तो शिवून घेऊ. हा एक बघा, आता हे आपण स्लीव्हजला इथे मध्ये अटॅच करू. हा दुसरा खालच्या साईडला अटॅच करू.
धर पाणी.
दिसते. आता आपण हे त्रिकोण जोडले, या त्रिकोणाला आपण परत इथे मणी जॉईंट करणार आणि एक एक लेसचा डिझाईन करणार लेसनीच.
ते शिरा खाऊन टाका तसंच वाया जाईल. त्यांनी नाही चवी नाही तसा वाया जातो. आता खाती का बसून भूक लागत नाही.
त्याला ते शिरा
ही दुसरी स्ट्रीप पण आपण आता इथे लावून घेऊ. आता हा तिरकस घेऊ क्रॉसमध्ये करून आणि ते जोडून घेऊ. दिसतंय आता व्यवस्थित. बघा आता हे हा नॉट इथे अटॅच करून घेऊ आणि हा दुसरा नॉट त्याच्या बाजूला खालच्या साईडला अटॅच करून घेऊ.
बरं, तुम्ही झोपता का म्हणा, जाऊ मी झोपायला अजून लावून टाका.
आणलंय.
ही बघा, आता अशी स्लीवची डिझाईन तयार झाली आहे, दिसते.
झोपायचं. तिकडं
आता एक पट्टी काढून घेऊ आणि पुढून दुमडून घेऊ स्लीव्ह स्लीवच्या पुढच्या साईडला. ही अशी एक पट्टी कट करून घ्यायची आणि स्लीवच्या पुढच्या जो पार्ट आहे आपण याला दुमडलं नाही ना, फोल्ड करून घेतलं नाही, त्याला आपण ही लावण्यासाठी कट करून घेऊ. त्या मापाची एक पट्टी कट करून घेऊ आणि याला फोल्ड करून घेऊ. म्हणजे मग हा जो भाग आहे छानपैकी सेट होईल.
हा, ते काम करतोय तुझा.
ही पट्टी जोडून घेतली आपण. आता हिला परत पलटून अशी जोडून घेऊ. ही आपली एक पट्टी तयार झाली. एक ब्लाऊज ची स्लीव्ज तयार झाली. हा एक्स्ट्रा फॅब्रिक मागे राहिलेला तो आपण कट करून घेऊ. आवडत असेल, हे वर्क केलेलं आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण प्रिन्स कट, वेगवेगळ्या स्लीव्ज डिझाईन ह्या आपण आता रोज लाईव्हमध्ये बघणार आहोत. तर बघा, ही आता एक स्लीव्ज तयार झाली. अशीच आपण दुसरीही तयार करून घेणार आहोत. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला अशा नवीन नवीन sleeves design, back neck, blouse cutting and stitching हे बघायला मिळेल. त्यामुळे हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता आपल्याला हा याचा फ्रंट पार्ट हा प्रिन्स कटचा आहे, तो काल आपण कटिंग आणि स्टिचिंग केली होती, अर्धी झाली. आता आपण आज अर्धी कंप्लीट करणार आहोत. हा कटिंगचा पुढचा भाग तो मी स्टिच करून घेतला आहे. आज स्लीव्ज तयार केल्या. आता बॅक नेकची डिझाईन पण तयार करणार आहे, ती पण तुम्हाला दाखवल मी. आता ही एक स्लीव्ज तयार झाली, आपण दुसरी स्लीव्ज रेडी करू. हे मी आता जोडून घेतली, दिसती का? इथे मी हा पानाचा आकार कट करून स्टिच करून घेतला आहे, तो आता कट करू. हे कट करून घेऊ आणि नंतर त्याला स्टिच करून परत फोल्ड मारून त्याच्यावर पहिल्या बाहीसारखी सेम डिझाईन करून घेऊ. हे बघा, हे कट मारून घ्यायचे, म्हणजे ही आपण जी केलेली डिझाईन असते ती व्यवस्थित पलटल्या जाते, नाहीतर कट नाही मारले. इथे इथे नॉच मारून घ्यायचे, इथे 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 कोपऱ्यावर सगळीकडे नॉच मारून घ्यायचे आणि हा अस्तरचा कपडा फोल्डमध्ये दुमडून घ्यायचा आणि सरळ करून म्हणजे उलट सुलट करून घ्यायचा. त्यामुळे काय होईल, आपला हा आकार व्यवस्थित शेप दिसून येईल असा. आणि त्याला एक नख मारून घ्यायचं, म्हणजे असं दाबून नखाने स्ट्रेस करायचं, त्यामुळे काय होईल, हा आकार व्यवस्थित बसल्या जाईल. आणि एक दाबटीप मारून घेऊ.
अशी ही स्लीव्ह स्टिच करून घेऊ आपण. ही कट करून घेतली. आता आपण त्याला मध्ये त्रिकोणी लावून घेऊ. हा तीन बाय तीनचा कपडा कट करून घेऊ. असा हा मध्ये लावून घेऊ. दिसते इथे.